तृष्णेच्या. तुकाराम महाराज सांगतात, याच्यासाठी आम्ही अट्टहास केलता. मरण सांगू महाराज, ऐका, मरण निश्चित आहे, मरण प्रत्येकाला येणार आहे, प्रत्येक जण जाणार आहे. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, नौ भी मर गए, 10 भी मर गए, प्रत्येकाला मरायचं आहे. आता मी तुमच्या समोर बोलतोय, मला मरायचं नाही का? मी सुद्धा मरणार आहे आणि माझ्या श्राद्धाला सुद्धा कोणीतरी कीर्तन करणार आहे. केशव महाराज, तुम्ही सुद्धा मरणार आहे, तुमच्या सुद्धा श्राद्धाला कोणीतरी कीर्तन करणार आहे. सोमनाथ महाराज, तुम्ही सुद्धा मरणार आहे, पण तुमच्या श्राद्धाचे कीर्तन मीच करणार आहे. <laughs> बरं का महाराज, मला सांगायचं आहे काय, प्रत्येक जण मरणार आहे, प्रत्येकाला मरावं लागणार आहे. ज्याचा जन्म खाटेव झाला त्याला ताटीव जावं लागतंय का नाही? हा, मग तो राजा असला, सिकंदर नावाचा राजा होऊन गेला, प्रतिज्ञा केली. काय प्रतिज्ञा केली? अख्खं जग जिंकायचं. बराच प्रांत जिंकला आणि त्यानं आपल्याला मरण येऊ नये, आपल्याला कोणता रोग होऊ नये म्हणून 50 डॉक्टर ठेवले. 50 डॉक्टर, हाताचा वेगळा, पायाचा वेगळा, कानाचा वेगळा, नाकाचा वेगळा, डोळ्याचा वेगळा, केसाचा वेगळा. हा, 50 डॉक्टर ठेवले बाबा. पण शेवटी सिकंदर राजा मेला. पण मरायच्या अगोदर त्याने एक सांगितलं की माझी ताटी बांधली आणि मला उचलून नेताना फक्त एवढंच करा, माझे दोन्ही हात बाहेर ठेवा, बाहेर. त्याचं कारण असं आहे, लोकांना समजलं पाहिजे, सिकंदर आया था भी खाली हात, जाएगा भी खाली हात. विठाला विठाला.